निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाका, अन्यथा अधिवेशनात लक्षवेधी मांडणार: आमदार आशुतोष काळे. कोपरगाव मतदारसंघातील पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या व मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अनेक रस्त्यांची कामे अतिशय निकृष्ट दर्जाची झाली असून त्या ठेकेदारांना कायमचे काळ्या यादीत टाका, अन्यथा विधिमंडळ अधिवेशनात लक्षवेधी मांडणार, असा इशारा आमदार आशुतोष काळे यांनी प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अभियंत्यांना दिला आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर आमदार आशुतोष काळे यांनी प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे अधिकारी यांची प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सुरू असलेल्या विविध रस्त्यांच्या कामासंदर्भात व खराब रस्त्यांबाबत तक्रारी असलेल्या नागरिकांशी व संबंधित रस्त्याच्या ठेकेदारांशी व त्यांच्या प्रतिनिधींची आढावा बैठक घेऊन रस्त्याच्या निकृष्ट कामावरून अधिकारी व ठेकेदार यांना चांगलेच सुनावले. कित्येक रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन होऊनही अद्याप कामाला सुरुवात झालेली नाही, तर कित्येक रस्त्यांच्या कामाची पूर्ण करण्याची मुदत संपून वर्ष पूर्ण होणार आहे. ही कामे अद्यापही पूर्ण का झाली नाही व ज्या काही रस्त्यांची कामे झालेली आहेत ती कामे अतिशय निकृष्ट दर्जाची झाली आहेत. रस्त्यांचे कामे झाल्यावर काही महिन्यातच रस्त्याची खडी उघडी पडत आहे. त्याबाबत मतदारसंघातील अनेक नागरिकांच्या तक्रारी माझ्याकडे आल्या आहेत. यावर आपण काहीच कारवाई केली नाही. त्यामुळे आपण जर अशा मजूर ठेकेदाराच्या बाबतीत कडक कारवाई न केल्यास मी येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लक्षवेधी मांडणार असून होणाऱ्या परिणामाला तुम्ही जबाबदार राहणार असल्याचे खडेबोल सुनावत त्यांनी प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अभियंत्यांना चांगलेच धारेवर धरले. ज्या रस्त्यांच्या कामाबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत त्या रस्त्यांच्या कामाची स्वतः जाऊन नागरिकांसमवेत पाहणी करा. सुरू असलेली टप्पा क्रमांक एक व दोनची कामे लवकरात लवकर पूर्ण होतील यासाठी प्रयत्न करा. ज्या रस्त्याच्या ठेकेदाराबाबत नागरिकांच्या तक्रारी आहेत अशा रस्त्यांच्या कामाचा अहवाल तयार करून त्या ठेकेदाराला नोटीस देऊन त्याची एक प्रत मलाही द्या. जे ठेकेदार नोटीस देऊनही रस्त्याच्या गुणवत्तेबाबत नागरिकांचे समाधान करत नसतील तर अशा ठेकेदारांना कायमचे काळे यादीत टाका, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी उपस्थित प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अभियंत्यांना दिल्या.
एवढं भंगार काम पूर्ण तालुक्यात त्याच्यासारखं नाही. मळेगाव थडीचं कोणते परभणीचा कॉन्ट्रॅक्टर आहे.
हो.
सांगवी भुसार आणि मळेगाव थडी दोघांचं ब्लॅकलिस्टला पाठवा, नाही तर लक्षवेधी लागणार, तुमच्यावरच कारवाई होणार आहे. त्याला जबाबदार तुम्हालाच धरणार आहे. वारीचा रस्ता चालू झालाय का काय? तर तिथे पूल करून सोडून दिले.
दादा, काम चालू केलं होतं, आता क्लिनिंग वगैरे केली त्याची आणि एक कॉन्ट्रॅक्टर पण आलेले एक आठ.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? काम पूर्ण करायची मुदत सहा पाच पंचवीस होती. क्लिनिंगचं सांगतोय आता कधी पूर्ण होणार आहे काम? चांगलं करा काम ते.
एक नंबर काम करतो, एक नंबर काम करतो, काय त्रास
तुमची मुदत संपून तुम्ही काम अजून चालू केलेलं नाही म्हणून म्हटलं.
पण देतो देतो संपवतो संपवतो.
अहो आता काय व्हिडिओ मध्ये काय खोटं दिसतंय का?
आता ए आयचा व्हिडिओ नाही ना, जो ऍक्च्युअल बनवला तेच व्हिडिओ आहे. खाली धूळ तशीच त्याच्यावर कार्पेट करून राहिले तुम्ही. पहिली धूळ साफ करायची आणि पुन्हा कार्पेट करायची.
त्याच्यावर दोन मिटिंग झाल्या आमदार साहेबांनी त्याच्यावर असं ठरलं होतं की राहिलेला पुढे घ्यायचा, सरांना पण
हम्म.
पलीकडचं हा बरोबर.
माहिती.
हो.
आणि एक वर्षापासून तुम्हाला फोन केला, तुम्ही यस म्हणताय, काही करत नाही.
नोटीस काढा, मला कॉपी द्या.
हो.
यावेळी उपअभियंता संजयकुमार गायकवाड, कनिष्ठ अभियंता सलील शेख, अमित चोळके, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संचालक सूर्यभान कोळपे, राहुल रोहमारे, प्रशांत घुले, जिनिंग प्रेसिंग सोसायटीचे चेअरमन गोरक्षनाथ जामदार, विजयराव जाधव, बहादरपूरचे सरपंच गोपीनाथ रहाणे, मढी बुद्रुकचे सरपंच प्रवीण निंबाळकर, वारीचे सरपंच बद्रीनाथ जाधव, कोळगावथडीचे सरपंच चंद्रशेखर गवळी, उपसरपंच सुनील चव्हाण, सुरेगावचे माजी उपसरपंच सुनील कोळपे, दिनेश साळुंके, सतीश कदम, दिनकर वाकचौरे, मोहनराव गायकवाड, कैलास लुटे, ज्ञानदेव कदम, बाबासाहेब रहाणे, नामदेव जाधव, चांगदेव घुगे, इंद्रभान चौधरी, सुरेश जाधव तसेच संबंधित रस्त्यांचे ठेकेदार व त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.